नमस्कार, Gayatri Recipes मध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या हरभऱ्याची आमटी. चला तर मग बघूया त्याला लागणारं साहित्य आणि कृती. एक वाटी मी ओला हरभरा घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, जिरे, मोहरी, हळद, मीठ, कांदा लसूण मसाला, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, लसूण खोबरं बारीक केलेलं, दहा बारा लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये आता आपण हरभरे टाकूया आणि ते छानपैकी भाजून घेऊया. हरभरे आता भाजून झालेले आहेत. त्याला आता ग्लासाने थोडं बारीक करायचं आहे. हरभरे थोडे बारीक केले की लवकर शिजतात आणि आमटी चवीला पण छान लागते. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये जिरे मोहरी टाकूया. जिरे मोहरी तडतडत आली की आपल्याला त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. लसूण थोडासा परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदाही भाजत आला की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर परतून घेऊया, म्हणजे टोमॅटो आणि कांदा लवकर भाजून निघतो. टोमॅटो कांदा भाजून झालेला आहे. त्याच्यावरती भाजलेले हरभरे टाकून घेऊया आणि व्यवस्थित तेही मिक्स करूया. थोडं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यावरती लसूण खोबरं बारीक केलेलं टाकायचं आहे. हळद टाकायची आहे, तेही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्याच्यावरती आता आपल्याला कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. त्याच्यावरती भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तेही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल आणि तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकले की आमटीला छान चव येते.
आता उकळी आलेली आहे, त्याच्यावरती आता आपल्याला प्लेट झाकायची आहे. प्लेट आपल्याला पूर्ण झाकायची नाही. दहा मिनिटानंतर आपण ते झाकण काढूया. हरभरे शिजलेत का बघूया. हरभरे आता शिजलेले आहेत. आता त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करूया आणि गॅस बंद करूया. हरभऱ्याची आमटी आता खाण्यासाठी तयार आहे.
आमटी बनवून तयार आहे. जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.